नमस्कार राम.
हो अण्णा नमस्कार. वाढदिवसाच्या शुभेच्छा.
<laughs> धन्यवाद. <laughs> काय म्हणता?
ग्रामरक्षक दलाचं काम करतो आहोत चांगलं आमच्या तालुक्यामध्ये.
फार फार महत्वाचं आहे.
हो म्हणून
मी अनेक वेळेला बोललो याच्यावरती.
हो हो हो.
हे कधीपासून संत तुकडोजी महाराज, गांधीजींनी एक किती वर्षापूर्वी बोलले, गावागावाशी जागवा, भेदभाव समूळ मिटवा, उजळा ग्रामोन्नतीचा दिवा, तुकड्या म्हणे.
हो. हो हो. हो. हं. हं. हो.
गावावरून देशाची परीक्षा, गावावरून देशाची परीक्षा, गावाची भंगता अवदशा येईल देशा.
बरोबर. हं. हं. वा.
गावावरती खूप बोलले, पण कोणी ते लक्ष दिलं नाही.
हो. हो.
या निमित्तानं आता थोडी चळवळ सुरू होते, चांगले.
हो. आमच्या तालुक्यात आमदार किरण लहामटेंनी मनावर घेतले. मग आम्ही दारूबंदीच्या कामासाठी मग 112 ठराव केले आतापर्यंत.
हा, चांगला चांगला चांगला.
तर हा एक पॅटर्न आहे म्हणून म्हटलं तुम्हाला वाढदिवसाची भेट दिली आम्ही 112 ठराव करून असं.
हो.
<chuckles>
तुम्ही बघत आहात akole times, खबर प्रत्येक क्षणाची. आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.